नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का, सकाळी उठल्यानंतरचा पहिला तास तुमचं आयुष्य ऐंशी ते नव्वद वर्षांपेक्षा जास्त जगायला मदत करू शकतो. हे ऐकायला थोडंसं आश्चर्यकारक वाटेल, पण ते खरं आहे. बरेच लोक दररोज सकाळी अगदी न्याहारी होण्याच्या आधीच नकळतपणे स्वतःच्या दीर्घायुष्याला धक्का देत असतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात सकाळच्या सवयी सांगणार आहे ज्या नव्वद वर्षांपेक्षा जास्त आयुष्य जगणाऱ्या लोकांमध्ये आढळतात आणि यापैकी एक सवय तर फक्त तीस सेकंदांची आहे, पण ती तुमचं आयुष्य वाढवू शकते. हे असं रहस्य आहे जे बहुतांश डॉक्टर सांगत नाही, पण यामागचं वैज्ञानिक आधार ठाम आहे. चला तर आपण लताताईंची एक गोष्ट बघूया. त्यांच्या वयाच्या महिलांमध्ये बऱ्याच जणी ज्या आहेत त्या अनेक मैत्रिणी त्यांच्या आरोग्याच्या गंभीर अडचणींमध्ये येत होत्या. हृदयविकार असेल, स्मरणशक्ती कमी होणं असेल, चालण्याची अडचण असेल, पण आजसुद्धा लताताई त्र्याण्णव वर्षांच्या असूनही त्या स्वतंत्र राहत होत्या, स्वतःची कार स्वतः चालवत होत्या आणि आठवड्यातून तीन वेळा त्या आंब्याच्या बागेमध्ये थोडं छोटं मोठं कामसुद्धा करत होत्या. त्यांचं गुपित काय? हे फक्त जनुकांमुळे नाही, कारण त्यांच्या कुटुंबातले अनेक लोक पंच्याहत्तर वर्षांचं वयही गाठू शकलेले नाहीत. पण लताताईंच्या आयुष्यात खरा बदल घडला तो त्यांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी एका आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये भाग घेतल्यानंतर. तिथे त्यांना काही विशिष्ट सकाळच्या सवयी समजल्या आणि त्यांनी त्या रोजच्या जीवनामध्ये आणल्या. या साध्या सवयीने त्यांच्या आरोग्याचा संपूर्ण प्रवासच बदलून गेला. जेव्हा त्यांचे इतर मित्रमैत्रिणी कमकुवत होते तेव्हा लताताई अधिक तंदुरुस्त होत होत्या. त्यांना विचारलं असता हे कसं शक्य झालं, तेव्हा त्या थेट म्हणाल्या, मी सकाळी उठल्यानंतर जे करते त्याने माझं आयुष्य वाचवलं आहे आणि आज मी तीच त्या ताईंची सकाळची सवय तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तयार आहात का अशी सवय समजून घेण्यासाठी जी तुमचं आरोग्य साठ नंतरही मजबूत ठेवणार आहे? तर मग चला सुरुवात करूया. पहिली सवय आहे उठता क्षणी पाणी पिणं. तुम्हाला माहीत आहे का आता तुमच्या शरीरामध्ये काय चालू आहे? जर तुम्ही अजून पाणी प्यायलं नसेल तर तुमचं रक्त जास्त चिकट झालं आहे, ज्यामुळे तुमच्या हृदयावरती आणि मेंदूवरती अनावश्यक ताण येतो. नव्वद वर्षांपर्यंत जगणारे लोक सकाळी उठल्यावर पहिलं काय करतात तर मोबाईल बघत नाही, टी व्ही लावत नाही, ते पाणी पितात आणि हे त्वरित पिणं खूप महत्त्वाचं आहे. एका मेडिकल स्कूलमधील शास्त्रज्ञांनी असं स्पष्ट केलं आहे की झोपेत शरीर निर्जलित होतं आणि सकाळी उठल्यावर त्याचा परिणाम रक्तावर, हृदयावर आणि मेंदूच्या लहान रक्तवाहिन्यांवरती होतो. त्यामुळे वृद्धत्व लवकर सुरू होतं. वसुधाताईंचं उदाहरण पहा. बहात्तराव्या वर्षी त्यांना मूत्रपिंडाचा दुन जुना त्रास, सतत थकवा आणि विसरण्याची सवय लागली होती. डॉक्टर डायलिसिसचा विचार करत होते, पण त्यांनी दररोज सकाळी उठताच बेडवरून उठण्यापूर्वीच अर्धा लिटर पाणी प्यायला सुरुवात केली आणि साठ दिवसांमध्येच त्यांच्या मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेमध्ये अठ्ठावीस टक्के सुधारणा झाली.
त्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी जेव्हा मला तपासलं तेव्हा ते थक्क झाले. त्यांनी विचारलं, कुठलं औषध सुरू केलं? तेव्हा मी म्हणाली, फक्त सकाळी पाणी प्यायला सुरुवात केली आहे. तुम्ही काय करायचं? अगदी साधं. आज झोपण्यापूर्वी तुमच्या बेडजवळ एक मोठा पाण्याचा ग्लास किंवा बॉटल भरून ठेवा. सकाळी डोळे उघडताच पाय जमिनीवर ठेवण्याच्या आधीच तो ग्लास पाणी प्या. कॉफी नाही, चहा नाही, फक्त पाणी. तेही खोलीच्या तापमानाचं, कारण खूप थंड पाणी शरीराला धक्का देऊ शकतं. ही सवय इतकीच निय नित्य नियमित करा जसे की तुम्ही रोज दात घासता. झोपेतून उठल्यानंतर शरीर तहानलेलं असतं, त्याला अजून थांबवू नका. तर तुम्ही ही एक छोटी पण प्रभावी सवय सुरू करा करणार का, जी तुमचं हृदय आणि मूत्रपिंड निरोगी ठेवू शकते आणि तुमचं आयुष्य वाढवू शकते? जगातले जे लोक दीर्घायुष्य जगतात त्यांच्यासाठी ही गोष्ट ऐच्छिक नाही, त्यांच्या जगण्याच्या सवयीचा ती भाग आहे. तुम्ही ही सवय आधीच लावलेली आहे का? नसेल तर मग कधी सुरुवात करणार? उद्याची सकाळ ही तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवणारी ठरू शकते. दुसरी सवय आहे सकाळच्या नैसर्गिक प्रकाशामध्ये स्वतःला काही वेळ ठेवणं. तुम्हाला माहीतही नसेल, पण सकाळी उठल्यावर जर तुम्ही लगेच सूर्यप्रकाशामध्ये वेळ घालवत नाही तर तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक घड्याळाला, जे आपल्या झो झोप आणि जागेच्या वेळा नियंत्रित करतं, गोंधळात टाकत आहात. जर तुम्ही उठल्यानंतर तीस मिनिटांमध्ये सूर्यप्रकाश घेत नाही तर तुम्ही दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाच्या सवयीकडे दुर्लक्ष करत आहात. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या संशोधनामध्ये असं दिसून आलं की सकाळी उठल्यावर अर्ध्या तासात जर तुम्ही सूर्यप्रकाश काही वेळ घालवलात तर शरीरामध्ये मेलाटोनिन नावाचं झोपेसाठी महत्त्वाचं हार्मोन दिवसभरामध्ये त्र्याहत्तर टक्के जास्त प्रमाणामध्ये तयार होतं. डॉक्टर प्रशांत मोहिते, जे शरीराचं नैसर्गिक घड्याळ आणि वृद्धत्वावर काम करतात, ते असं सांगतात की सकाळच्या सूर्यप्रकाशाचा थेट संबंध शरीरामध्ये हार्मोन्सच्या सक्रियतेशी आहे. त्यावर झोपेची गुणवत्ता, चयापचय प्रक्रिया आणि मेंदूचं काम यांचं नियंत्रण असतं. जर सकाळचा प्रकाश शरीराला मिळाला नाही तर सत्तर नंतर मेंदूसंबंधी आजार होण्याचा धोका सदोतीस टक्केने वाढतो. सखारामचा अनुभव बघा. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांना झोप येत नव्हती. अनेक वर्ष त्यांनी झोपेसाठी औषधं, महागड्या गोळ्या वापरून पाहिल्या, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी डॉक्टरांनी त्यांना एकच सल्ला दिला, उठता क्षणी हवामान कसंही असलं तरी दहा मिनिटं घराबाहेर जा. फक्त दोन आठवड्यांमध्ये सखाराम पटकन झोपायला लागले आणि त्यांची झोपही अधिक शांत झाली. त्याला सगळ्यात मोठा धक्का बसला तो दुसऱ्या फायद्यांनी. रक्तदाब पंधरा पॉईंट्सने कमी झाला आणि दुपारी येणारा थकवा आणि सुस्ती गायब झाली. हे सगळं फक्त एवढंच केल्यामुळे, सकाळी कॉफी घरात न घेता अंगणामध्ये बसून घ्यायला सुरुवात केल्यामुळे. मग अजून का थांबायचं? उद्याची सकाळ ठरवा. उठल्यानंतर तीस मिनिटांच्या आत काही वेळ सूर्यप्रकाशामध्ये घालवा. जरी आकाश ढगाळ असलं तरीही घराबाहेरचा प्रकाश घराच्या आतील प्रकाशापेक्षा पन्नास ते शंभर पट जास्त प्रभावी असतो आणि आपल्या मेंदूला आवश्यक ती प्रकाश लहरी तोच देतो. बाहेर जाता येत नसेल तरी खिडक्या उघड्या करून द्या.
खूप थंडी किंवा मग वाईट हवामान असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने रेड लाईट थेरपी लॅम्प वापरता येतो, पण नैसर्गिक प्रकाश हा नेहमीच सर्वोत्तम असतो. हे फक्त झोपेसाठी नाही, हे तुमच्या संपूर्ण जैविक घड्याळाला पुन्हा सुरळीत करण्यासाठी आहे. हे शरीराच्या पेशींवर होणारी वृद्धत्वाची प्रक्रिया हळू करतो. मग उद्या सकाळी तुम्ही तुमच्या शरीराला ही नवी ऊर्जा देणार का? फक्त एक पाऊल घराबाहेर टाकायचं आहे, कारण तुमचं शरीर याच संकेताची वाट पाहतंय निरोगी आयुष्य जगण्यासाठी. तिसरी सवय आहे न्याहारीपूर्वी सौम्य हालचाल. सकाळी कॉफी प्यायच्या आधी तुम्ही काय करता यावर तुमच्या सांध्यांची स्थिती ऐंशीव्या वर्षी कशी असेल हे ठरू शकतं. बरेच लोक सकाळी उठल्यावर न्याहारीपर्यंत काहीच हालचाल करत नाही आणि त्यामुळे शरीरामध्ये सूज निर्माण करणाऱ्या प्रक्रिया सुरू होतात, ज्या सांध्यांच्या झिजण्याला गती देतात. मेयो क्लिनिकच्या संधिवात तज्ज्ञांनी असं सिद्ध केलं आहे की सकाळच्या सौम्य हालचालींमुळे वृद्धांमध्ये सांध्यांच्या झिजण्याचा धोका पासष्ट टक्केपर्यंत कमी होतो. डॉक्टर लिसा मनरो, मेयो क्लिनिकच्या वृद्ध आरोग्य विष विभागाच्या प्रमुख सांगतात, सकाळी न्याहारीपूर्वी केलेल्या सौम्य हालचालींमुळे ऑटोफॅजी नावाची एक प्रक्रिया सुरू होते, जी शरीरामध्ये पेशींची साफसफाई करते आणि सांध्यांचं आयुष्य वाढवतं. आमच्या अभ्यासामध्येही असं दिसून आलं आहे की जे लोक न्याहारीच्या आधी हालचाल करतात त्यांच्यामध्ये शरीरामध्ये सूज वाढवणारे घटक कमी असतात. इंदुताईंचं उदाहरण बघा, वय वर्ष अडुसष्ट. त्या संधिवाताच्या वेदनांनी इतक्या त्रस्त झाल्या होत्या की त्यांच्या गुडघ्या गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करण्याची वेळ आली होती. शेवटच्या प्रयत्नामध्ये त्यांच्या फिजिओथेरपिस्टने त्यांना सल्ला दिला, उठल्यावर काहीही खाण्यापूर्वी सात मिनिटं सौम्य हालचाल करा आणि तेच त्यांच्या आयुष्यात मोठा बदल घेऊन आलं. फक्त तीन महिन्यांमध्ये इंदुताईंच्या वेदना इतक्या कमी झाल्या की डॉक्टरांनी त्यांची गुडघा बदलण्याची शस्त्रक्रियासुद्धा रद्द केली. माझं सक्रिय आयुष्य आता संपलं असं वाटत होतं, असं त्या म्हणाल्या, पण आता मी पुन्हा माझ्या नातवंडांबरोबर खेळू शकते. आणि त्या सगळ्याची सुरुवात फक्त काही मिनिटांच्या सकाळच्या हालचालींनी झाली होती. उद्याची सकाळ पाणी प्यायल्यानंतर पण काही खाण्याआधी किंवा कॉफी घ्यायच्या आधी फक्त पाच ते दहा मिनिटं सौम्य हालचालींसाठी राखून ठेवा. यात उद्देश मोठा व्यायाम करण्याचा नाही आहे, तर सांधे आणि स्नायूंना हळूवार हलवून जागं करण्याचा आहे. टाचा, गुडघे, कंबर, खांदे आणि मनगट यांचं छोटा गोलाकार हालचालींनी फिरवणं सुरू करा. उभं राहून थोडं डावीकडून उजवीकडे झुला. शक्य असेल तर बोटांनी पायाला स्पर्श करा किंवा थोडंसं पुढं झुका. मुख्य म्हणजे ही हालचाल सातत्यपूर्ण आणि सौम्य असली पाहिजे, जी तुमच्या शरीराला सकाळी गती देईल. सकाळी उठल्यावर शरीर जड वाटते का? ते काहीतरी सांगतंय, त्याकडे दुर्लक्ष करू नका. हीच ती छोटीशी वेळ जी तुमच्या दीर्घायुष्याच्या दाराचं कुलूप उघडू शकते. जर तुम्ही अजूनही शांत बसला तर हे फायदे निष्क्रियच राहतील. हे काही मिनिटं तुम्ही स्वतःसाठी राखून ठेवल्यास पुढची अनेक वर्ष सांधे मजबूत राहतील.
पंच्याऐंशी किंवा नव्वदाव्या वर्षीही सहज चालणं, उठणं आणि बसणं शक्य आहे. यावर तुमचा विश्वास आहे का? हे शक्य होतं, पण ते नशिबावर नाही, तर या लहान पण नियमित सकाळच्या सवयींवर अवलंबून आहे. तुम्ही ही सवय स्वीकारणार का? चौथी सवय आहे तीस आणि दोन श्वसन सवय. ही फक्त तीस सेकंदांची श्वसन पद्धत आहे, पण जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती सकाळी ही सवय पाळते आणि तरीही बरेच लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाही. मी सांगते, सकाळी तुम्ही जसा श्वास घेता तसा तुमचा पूर्ण दिवस घडतो. हाच श्वास तुम्हाला दीर्घायुष्य देऊ शकतो किंवा तुमचं आयुष्य कमीसुद्धा करू शकतो. ब्ल्यू झोन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगभरातल्या भागांमध्ये जिथे लोक सहज शंभर वर्षांपर्यंत जगतात, तिथे केलेल्या संशोधनामधून असं दिसून आलं आहे की हे लोक एक विशिष्ट श्वसन पद्धती नियमित करत असतात, ज्यामुळे शरीरावरचा ताण अठ्ठेचाळीस टक्केपर्यंत कमी होतो. डॉक्टर माय मायकेल कोहेन, जे इटली येथे दीर्घायुष्याचं संशोधन करतात, ते सांगतात, आम्ही पाहिलं की सकाळी ठरवून श्वसन सराव करणाऱ्या लोकांमध्ये आणि न करणाऱ्यांमध्ये खूप मोठा फरक दिसतो, विशेषतः सूज आणि तणाव हार्मोनच्या पातळीमध्ये. ही साधी सवय वॅगस नर्वला सक्रिय करते, जी शरीराला सांगते की ते सुरक्षित आहे आणि दीर्घायुष्यासाठी लागणारी ऊर्जा वापरण्यास हरकत नाही. इटलीच्या डोंगराळ गावांमध्ये जिथे बरेच पुरुष पंच्याण्णव शहाण्णव वर्षापर्यंत जगतात, तिथं रोज सकाळी हे लोक घराबाहेर उभं राहून काही खोल लयबद्ध श्वास घेतात. संशोधकांनी त्यांच्या हृदयाच्या ठोक्यांची स्थिरता आणि तणाव हार्मोन कॉर्टिसोल मोजलं आणि त्यांचे नमुने तरुण लोकांसारखे होते. एक शहाण्णव वर्षांचा मेंढपाळ म्हणाला, मी सकाळी श्वास घेऊन शरीर तयार करतो. जेव्हा मी हे करत नाही तेव्हा दुपारी थकवा जाणवतो आणि डोकंसुद्धा काम करत नाही. हीच आहे ती तीस सेकंदांची सवय जी तुमचं आरोग्य बदलू शकते. सकाळी पाणी प्यायल्यानंतर आणि शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये बसून चार सात आठ श्वसनतंत्र वापरा. चार सात आठ श्वसनतंत्र म्हणजे काय? चार सेकंद नाकाने श्वास घ्या, सात सेकंद श्वास थांबवा आणि आठ सेकंद तोंडाने हळूवार सोडताना हू सारखा सौम्य आवाज करा. हे तीन चार वेळा करा, बस इतकंच. हे तीस सेकंद शरीराला सांगतात, आता तणाव नको, आता आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. हे अगदी साधं वाटतं ना, पण विज्ञान सांगतंय की यामुळे रक्तदाब कमी होतो, सूज कमी होते आणि शरीरातील तणाव घटकही कमी होतात. तर उद्याची सकाळ ही तीस सेकंदांची सवय तुम्ही सुरू करणार का? कदाचित हीच सवय तुमच्या आरोग्याच्या गुंतवणुकीवरचा सगळ्यात मोठा नफा ठरू शकते. तुम्ही आता हे वाचत असताना पूर्ण श्वास घेत आहात का? कदाचित नाही. आपल्यापैकी बहुतांश लोक फक्त तीस टक्के फुफ्फुसांची क्षमता वापरून हलकासा अपुरा श्वास घेतात. ही सवय उद्यापासून हळूहळू बदलायला हवी. पाचवी सवय आहे प्रोटीन आणि फायबरयुक्त सकाळचा आहार. तुमचं रोजचं न्याहारीचं जेवण शांतपणे पण सातत्याने तुमचं दीर्घायुष्य कमी करत असेल तर?
खरं सांगायचं तर अनेक लोक सकाळी जे खातात त्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये वाढतं वृद्धत्व सुरू होतं आणि हे कळतं तेव्हा बराच उशीर झालेला असतो. दीर्घायुष्य अभ्यासणाऱ्या तज्ज्ञांशी अशा काही खास सकाळच्या आहार पद्धती ओळखल्या आहेत ज्या शरीरातील सूज कमी करणाऱ्या घटकांमध्ये त्रेपन्न टक्केपर्यंत घट करू शकतात. डॉक्टर घाटके, दीर्घायुष्य पोषण संस्थेच्या मुख्य संशोधक सांगतात, दिवसाची पहिली थाळी आपल्या शरीराच्या चयापचय पद्धतीला दिशा देते. याचा थेट संबंध इन्सुलिन नियंत्रण, पेशींची दुरुस्ती आणि शरीरामध्ये होणाऱ्या सुजेशी असतो. आमचं संशोधन सांगतं की सकाळच्या जेवणामध्ये किंवा किमान पंचवीस ग्रॅम प्रोटीन आणि आठ ग्रॅम फायबर असेल तर शरीरामध्ये सकारात्मक बदल घडू शकतो. प्रभाकर रावांचं उदाहरण बघा. सत्तराव्या वर्षी त्यांना प्री डायबिटीज आणि शरीरामध्ये सूज वाढल्याचं निदान झालं. वजन जास्त नव्हतं तरी डॉक्टर म्हणाले दोन वर्षात मधुमेह होण्याची शक्यता आहे. औषधं सुरू न करता त्यांनी आहार तज्ज्ञांच्या मदतीने फक्त सकाळचा आहारच बदलला. आधी ब्रेड आणि कॉफी घेत असलेल्या प्रभाकर रावांनी आता प्रोटीन आणि फायबरयुक्त न्याहारी घ्यायला सुरुवात केली. सहा महिन्यांमध्ये त्यांचे सर्व रक्त तपासणीचे निकाल सामान्य झाले. मी फक्त एक गोष्ट बदलली, माझं सकाळचं जेवण, असं प्रभाकर राव म्हणाले. डॉक्टरांना विश्वास बसला नाही की एवढा मोठा बदल एका जेवणामुळे कसा शक्य आहे. मग तुमच्यासाठी काय फॉर्म्युला? चांगल्या प्रतीचं प्रोटीन, जसं की अंडी, ग्रीक दही किंवा मग वनस्पतीजन्य प्रोटीन, त्यात फायबर भरपूर असलेले घटक, बेरीज, चिया बिया, ओट्स किंवा मग भाज्या आणि त्यात घालावं आरोग्यदायी चरबीयुक्त काहीतरी जसं की सुकामेवा किंवा मग ऑलिव्ह ऑइल. एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी दहा वाजेपर्यंत साखर आणि पांढऱ्या मैद्याचे पदार्थ पूर्णपणे टाळा, कारण ते शरीरामध्ये इन्सुलिनचा अचानक वाढवणारा ताण निर्माण करतात आणि वृद्धत्व जलद घडवतात. तुम्ही ही सवय उद्यापासून सुरुवात करू शकता का? हे फार वेळ खाऊ नाही. तुम्ही आधीच न्याहारी करता, फक्त त्यात थोडा बदल हवा. शरीराला आधार देणाऱ्या सवयी निवडा, तक्रार निर्माण करणाऱ्या नव्हे. तुमची आत्ताची न्याहारी सत्तर नंतर तुमचं आरोग्य धोक्यात आणणारी आहे का? उद्यापासून बदल करा आणि काही दिवसांमध्येच फरक जाणवा. उद्याची न्याहारी काय असणार तुमच्यासाठी? लहान गोष्ट वाटते, पण वर्षानुवर्षे तिचा परिणाम खूप मोठा असतो. सहावी सवय, सकाळी सामाजिक संवाद. सकाळी कुणाशी तरी थोड्या गप्पा मारणं ही एक सवय जी कोणत्याही महागड्या सप्लिमेंटपेक्षा अधिक शक्तिशाली आहे, कारण ती मानवी स्पर्शातून येते आणि हा संबंध शरीरासाठी अमूल्य असतो. तुम्हाला माहीत आहे का, एकटेपणा शरीरावरती इतका परिणाम करतो जसा दररोज पंधरा सिगारेट ओढल्यावर होतो. पण महत्त्वाचं एवढंच नाही की तुम्ही संवाद साधता, तर तो संवाद सकाळी होणं तितकंच महत्त्वाचं असतं. एका विद्यापीठाच्या ऐंशी वर्षाच्या संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की सकाळी दहा वाजण्याआधी जो कोणी अर्थपूर्ण संवाद साधतो साधतो त्यांचा मृत्यू दर पंचवीस टक्क्याने कमी असतो. डॉक्टर रॉबर्ट मिलर या अभ्यासाचे प्रमुख सांगतात, सकाळी मानवी संपर्कामुळे काही विशिष्ट मेंदूतील रसायनं सक्रिय होतात, जी संपूर्ण दिवस तुमचं हृदय आणि रोगप्रतिकारशक्तीला आधार देतात. जपानमधील ओकिनावा या भागामध्ये जिथे जगातले सर्वात जास्त जगणारे लोक राहतात, तिथं संशोधकाने शंभर वर्षांपर्यंत जगणाऱ्या लोकांमध्ये एक अतिशय सुंदर सवय पाहिली. रोज सकाळी ते थोडा वेळ शेजाऱ्यांशी गप्पा मारतात, हसतात, विचारपूस करतात. दररोज सकाळी शेजारी एकमेकांना भेटतात, अगदी थोड्या वेळासाठी का होईना. काही जण फक्त पाच मिनिटं गप्पा मारतात आणि मग आपापल्या कामाला निघून जातात. एक सत्त्याण्णव वर्षांची आजी म्हणाल्या, जर मी सकाळी कुणाशी बोलले नाही तर माझा पूर्ण दिवस विस्कटलेला वाटतो. आम्ही रोज सकाळी एकमेकांची विचारपूस करतो, हाच आमचा जगण्याचा मार्ग आहे. त्यामुळेच आम्ही इतकं दीर्घायुष्य जगलोय. संशोधकांनी त्यांच्या शरीरातल्या सूज वाढवणाऱ्या घटकांचं मोजमाप केलं आणि ते सामाजिकदृष्ट्या एकटं राहणाऱ्या वृद्धांशी तुलना केली, तर फरक इतका मोठा होता की त्यांचं जैविक वय दशकभर लहान असल्यासारखं वाटायचं. ही सवय तुमच्याही आयुष्यात यावी यासाठी उद्यापासून हे तीन साधे उपाय करून पहा. पहिली गोष्ट, सकाळी एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला फोन करा. अगदी दोन तीन मिनटं जरी बोललं तरीसुद्धा चालेल. दुसरी गोष्ट, जर तुम्ही कुटुंबामध्ये राहता तर फक्त पाहून निघणं न करता सकाळी एकमेकांशी दोन शब्द प्रेमाने बोलावेतच. तिसरी गोष्ट, जर तुम्ही एकटे राहता तर आठवड्यातून एकदा तरी शेजारी किंवा मित्रांबरोबर सकाळच्या वेळेस भेटायची सवय लावा. हे सगळं शक्य नसेल तरी चहा घेताना चहावाल्यासोबत किंवा दुकानात कॅशियरशी थोडंसं गोड बोलणं हे सुद्धा तुमच्या शरीरावरती सकारात्मक परिणाम करतं. मुख्य मुद्दा एकच, सकाळच्या वेळेत मानवी संपर्क ही सवय दात घासल्यासारखी अनिवार्य मानायची आहे. तुम्ही उद्यापासून ही सवय सुरू करणार आहात ना? तुम्ही कितीही चांगले सप्लिमेंट्स घेतले किंवा व्यायाम केला तरी मानवी नातेसंबंधांशिवाय शरीर दीर्घकाळ तंदुरुस्त राहू शकत नाही. उद्याची सकाळ तुमच्यासाठी खास असू शकते. कुणाशी तरी संवाद साधा, कारण तुमचं शरीर या वे प्रेमळ सिग्नलची वाट पाहते जे दीर्घायुष्याचे दरवाजे उघडू शकतं. सातवी सवय आहे उद्देशपूर्ण कृतज्ञतेचा सराव. ही एक मानसिक सवय आहे जी जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती दररोज सकाळी अगदी न चुकता पाळते. ही फक्त कृतज्ञ राहा असं सांगणारी सवय नाही, तर एक विशिष्ट परिणामकारक पद्धत आहे जी तुमच्या मेंदू आणि शरीरामध्ये दीर्घायुष्यवर्धक प्रक्रिया सुरू करते. येल विद्यापीठाच्या संशोधकांनी असं शोधलं आहे की सकाळी कृतज्ञतेचा सराव केल्यामुळे वृद्ध होत असलेल्या मेंदूची रचना प्रत्यक्ष बदलते आणि तणाव वाढीचं हार्मोन कोर्टिसोल तेवीस टक्क्यांनी कमी होतं. डॉक्टर सारा जेनकिन्स ज्या वृद्धांमधील मेंदूच्या लवचिकतेवरती संशोधन करतात त्या सांगतात, सकाळच्या कृतज्ञतेमुळे मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये असे नमुने दिसतात जे तरुण व्यक्तींसारखे असतात आणि हा भाग निर्णय घेणं, भावना नियंत्रण आणि विचारांचं संतुलन यासाठी महत्त्वाचा असतो. पण लक्षात ठेवा, हा सराव सकाळी उठल्यानंतर पहिल्या एक तासात केला तरच त्याचा परिणाम जास्त होतो. सुनंदाताईंचं उदाहरण खूप प्रेरणादायक आहे. चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास होत होता, जो औषधांवरही नियंत्रणामध्ये येत नव्हता. हृदयाची कार्यक्षमता बिघडते की काय अशी डॉक्टरांना भीती वाटत होती. कृतज्ञतेवर झालेलं संशोधन कळल्यावर त्यांनी एक साधी सवय सुरू केली. रोज सकाळी काही मिनिटं स्वतःच्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं. फक्त तीन महिन्यांमध्ये त्यांच्या रक्तदाबात सुधारणा झाली आणि हृदयाच्या कार्यक्षमतेचा एक मुख्य निर्देशक हार्ट रेट व्हेरिएबिलिटी यात तब्बल एकतीस टक्केने वाढ झाली. डॉक्टरांनी विचारलं, कोणतं औषध बदललं? त्यावर ताई हसून उत्तर दिलं ताईंनी, औषध नाही डॉक्टर, फक्त सकाळचा विचार बदलला. सुरुवातीला डॉक्टरांनाही विश्वास बसला नाही, पण वेळोवेळी आलेले तपासणीचे परिणाम पाहून त्यांनाही खात्री पटली. ही आहे ती दोन मिनिटांची सवय जी तुमचंही आरोग्य बदलू शकते. श्वसन सरावानंतर लगेच तुमचा हात छातीवर ठेवा आणि तुमच्या शरीरातल्या तीन विशिष्ट भागांसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. उदाहरणार्थ, माझ्या डोळ्यांसाठी मी कृतज्ञ आहे कारण ते मला माझ्या नातवंडांचे हसरे चेहरे पाहू देतात. माझ्या पायांसाठी सुद्धा मी कृतज्ञ आहे कारण अजूनही ते मला पाहिजे तिथं मला घेऊन जातात. माझ्या हृदयासाठी मी कृतज्ञ आहे कारण ते इतकी वर्ष माझ्यासाठी अगदी प्रामाणिकपणे धडधडतंय. महत्त्वाचं म्हणजे ही कृतज्ञता संकल्पनात्मक न राहता ठोस आणि स्पष्ट असावी आणि केवळ बाह्य परिस्थिती नव्हे तर स्वतःच्या शरीराकडे लक्ष केंद्रित करून व्यक्त केली गेली पाहिजे. ही कोणती जादू नाही, ही अशी एक साधी पण प्रभावी सवय आहे जी आपल्या मज्जासंस्थेच्या कार्यामध्ये थेट परिणाम घडवते आणि याचा फायदा केवळ शरीरातील सूज कमी होण्यापुरता नाही तर रोगप्रतिकारशक्ती वाढवणं, मन शांत करणं आणि दीर्घायुष्य मिळवणं यासाठी सुद्धा होतो. ही दोन मिनिटांची सवय उद्यापासून करून पाहणार का? ना यासाठी कुठलाही खर्च आहे ना काही महागडी उपकरणं, पण ही सवय तुमचं आयुष्य प्रत्यक्षात वाढवू शकते. आज तुम्ही तुमच्या शरीराचे आभार मानलेत का? ते शरीर जे दिवसरात्र कुठलीही तक्रार न करता तुमच्यासाठी काम करतंय, की नेहमीसारखं फक्त त्रुटींवरतीच लक्ष केंद्रित केलं? कारण तुम्ही जसं विचार करता तसं तुमचं शरीर वागायला लागतं. तुमचं मन तुमच्या शरीरावरती प्रभाव टाकतं आणि ते खरोखर तुमची कार्यपद्धती बदलून टाकतं. आता तुम्हाला त्या सात सकाळच्या सवयी माहिती आहेत ज्या साठ नंतर तुमचं आरोग्य पूर्णपणे बदलू शकतात आणि तुम्हाला नव्वदपेक्षा जास्त वय गाठलेल्या तेजस्वी तंदुरुस्त लोकांच्या गटामध्ये सामील होण्याची शक्यता वाढवू शकतं. तुम्हाला परिपूर्ण बनायची गरज नाही. या सातपैकी फक्त तीन सवयी पाळल्या तरीसुद्धा तुमच्या शरीरामध्ये मोठा बदल होईल.
सुरुवातीच्या ताई आठवताय का? लताताई, त्यांनी फक्त दोन सवयींनी सुरुवात केली आणि मग हळूहळू इतर सवयी अंगीकारल्या. म्हणून महत्त्वाचं आहे सुरुवात करणं. ती पूर्ण परिपूर्ण वेळ शोधत बसू नका, ती कधीच येत नाही. तुमचं सकाळचं रुटीन तुमचं शरीर तारुण्याकडे नेणारं आहे की वृद्धत्वाच्या दिशेने हे आज तुम्हालाच ठरवायचं आहे. हे काही ऐच्छिक किंवा अलिशान सवयी नाही आहेत, या प्रत्येकाने अवलंबणं गरजेचं आहे. जो फक्त नव्वद वर्ष जगायचं स्वप्न बघत नाही तर तिथं पोहोचायचं उत्साह, स्पष्ट विचार आणि आयुष्यातला उद्देश टिकून. म्हणूनच या सात सवयींपैकी उद्यापासून तुम्ही कुठली सवय सुरू करणार? तुमचं भविष्य फक्त तुमच्याच हातात आहे. आता तुम्ही जो निर्णय घेणार आहात तोच तुमच्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी दिशा ठरवणार आहे. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलेला आहे हे सुद्धा लिहा. आणि तुम्ही अजूनही मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. धन्यवाद.